येवला तालुक्यातील डोंगरगाव येथे अखिल भारतीय सरपंच महासंघ राष्ट्रीय कार्यालय दिल्ली यांच्या माध्यमातून येवला तालुका कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीपत्र वाटप सन्मान सोहळा शुक्रवार दिनांक एक मार्च रोजी आयोजित करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय सरपंच महासंघातील पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून गावातून डीजेच्या गजरात मिरवणूक काढली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन जिल्हाध्यक्ष वसंतराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर कार्यक्रमाप्रसंगी अनेक मान्यवरांनी अखिल भारतीय सरपंच महासंघ विषयक मनोगत व्यक्त केली. यावेळी छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, माजी सभापती प्रकाश वाघ, भागीनाथ पगारे वहाडणे, त्याचबरोबर अखिल भारतीय सरपंच महासंघाचे जिल्हा अध्यक्ष वसंतराव जाधव, कैलासाबा सोमासे, जयराम काटे, उपाध्यक्ष अशोक पगारे, सचिव रंजक ढोकळे, समन्वयक भाऊसाहेब सोमासे, प्रभारी अण्णासाहेब मोरे, कार्याध्यक्ष मनीषा शिंदे, महिला प्रमुख मायावती पगारे, मंगला सोमासे, पुष्पा पगारे यांच्यासह गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
आज अखिल भारतीय सरपंच महासंघ महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील आमचे मार्गदर्शक सहकारी कैलासाबा सोमाशे व इतर पदाधिकारी यांची नाशिक जिल्हा अध्यक्ष वसंतरावजी जाधव, राज्याचे अध्यक्ष श्री दत्तात्रय शेटे, उपाध्यक्ष बाळासाहेबजी जपे व राष्ट्रीय प्रभारी मी स्वतः विनोदजी वहाडणे आमच्या सर्वांच्या साक्षीने व तुमच्या आमच्या सर्वांच्या समोर या ठिकाणी त्यांची नियुक्तीपत्र देऊन जी नियुक्ती झाली त्या नियुक्तीचं प्रथमतः मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. सरपंच महासंघ याच्या माध्यमातून गाव पातळीवरील प्रश्न ग्रामविकास विभागाकडे तसेच संघटनेच्या माध्यमातून मार्गी लावण्यासाठी येवला तालुक्यातील टीम कैलासाबा सोमाशे व सर्व त्यांचे नवीन नवनिर्वाचित पदाधिकारी सहकार्य करतील अशी आशा व्यक्त करतो. आपली सरपंच महासंघ ही संघटना राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी सर्वच ग्रामस्तरावरील सरपंच, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते, आजी माजी सदस्य सहकार्य करतील अशी भावना ठेवतो. धन्यवाद.
या येवल्या तालुक्यातील डोंगरगाव येथील कैलास आबा सोमोशी यांना अखिल भारतीय सरपंच महासंघ याचं अध्यक्षपद दिलेलं आहे. पुरापूर आबा तळागाळातल्या सर्व सरपंचांना तालुक्यातल्या घेऊन काम करतील अशी आबांकडून आशा बाळगून मी थांबतो.
आज मला ही वाढणे साहेबांनी जी संधी दिली, तालुक्याचं नेतृत्व सरपंच म्हणून पद निवड झाली. छोट्याशा गावामध्ये, या डोंगर गावामध्ये आमचे रंजक बाबा, साहेबराव बाबा आणि आमची ही जी तालुका पातळीवर जी टीम जी ठरवली, या टीमीच्या माध्यमामधून आम्ही जनतेचं पूर्णपणे विश्वासानं काम करू आणि जनतेला न्याय देऊ. आणि हेच मोठे मोठे अधिकारी भुजबळ साहेब आणि अजून काही शेतकऱ्याचे प्रश्न कांद्याचे याचे त्याचे आम्ही आमच्या वाढणे साहेबाच्या या विनंतीला मान देऊन एवढं मोठे सत्ता आमच्या ताब्यात दिली. आम्ही या सत्याचा गैरवापर करणार नाही आणि जनतेला न्याय देऊ.
अखिल भारतीय सरपंच महासंघ राष्ट्रीय यांच्या वतीने आज डोंगरगाव या ठिकाणी नियुक्तीपत्राचा कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये मला या महासंघातर्फे सचिवपदाची नियुक्ती मिळाली. या नियुक्तीचा मी कुठल्याही प्रकारे गैरवापर न करता समाजासाठी कशा पद्धतीने उपयोग करता येईल हे ध्येयधोरण ठेवून मी या पदाचा स्वीकार करून तशी ग्वाही देतो.
अखिल भारतीय सरपंच महासंघ राष्ट्रीय या कार्यक्रमामध्ये माझे पती अशोकराव तुकाराम पगारे सर यांचा सचिव या पदी नियुक्ती झाली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि त्यांच्या या कार्यक्रमामध्ये मी तालुका उपाध्यक्ष पुष्पा अशोक पगारे आणि सरचिटणीस मंगलाबाई कैलास सोमवंशी व इतर महिला आम्ही या कार्यक्रमामध्ये उपस्थित होतो.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.